Hi hello नमस्कार, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार. तर सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात नाही केली मी आज, कारण कालचाच व्हिडिओ मला एडिट करायचा होता, तो अपलोड करायचा होता. घरातली कामं असतात, सकाळ सकाळ भरपूर कामं असतात, स्वयंपाक, भांडे, घरातलं सगळं आवरायचं. त्यामुळे मी सकाळ सकाळ सगळं घरातलं काम आवरून घेतलं आणि व्हिडिओ एडिट केला, तो अपलोड केला आणि जेवणं खावणं दुपारी झाल्यानंतर थोडासा आराम झाला. मग 4-4:30 वाजता संध्याकाळी मी व्हिडिओला सुरुवात केली. तर आपल्या ज्या ग्रो बॅग होत्या आपण ऑनलाईन मागवल्या होत्या टेरेस किचन गार्डन बनवण्यासाठी, तर माझा भाऊ पण कामावून आला होता, तो पण 3, 3:30, 4 वाजेपर्यंत येतो घरी. तो पण आला होता, फौजी साहेब पण आले होते आणि मुलं पण होते घरी. तर म्हणलं तेवढा बॅग भरावा आणि टेरेसवरती ठेवून यावा.
ठीक आहे ना राजू, है ना?
अरे ही गोणी खांद्यावर घ्यायची.
ही.
हा, मी नेतो ना, जरी पाऊस आला ना एक मातीवर नाही जायचं.
हा.
आणि इथं पण होल मारू आपण वर.
जास्त. हा.
हम्म?
हा.
याला होल आहे ना पहिले.
तर फौजी साहेबांना मी काय म्हणलं, आपण बादलीमध्ये माती नेऊ आणि टेरेसवरती ग्रो बॅगमध्ये ओतून येऊन.
नाही ना, सगळ्या भरून घ्या.
तर ते म्हणले कशाला कुटाणा करायचा, उगाच इथंच भरू आपण बॅग सगळ्या आणि आम्ही दोघंजण खांद्यावर नेतो. तर मुलं घरात होते, त्यांना पण मी आवाज दिला, म्हणलं सगळ्याकून सगळे पटकन होऊन जाईल.
काय काय नको नको, सांडलं ना लय कुठाने नाही, एक एक संग सगळ्याच न्यायचं त्याला.
तर माझा भाऊ आहे ना वाळला दिसतो पण इतका निबर आहे ना. तर एक बॅग दिली त्याला उचलून, मी नाही नाही म्हटला, दुसरी पण दुसऱ्या खांद्यावर अजून एक दी. तर त्याचं असं आहे, त्याला म्हणलं एकच घेऊन जा, मुलांना पण बोलवते मी आणि मग मुलांना तुम्ही पटपट 2-3 चकरा मारल्या की होऊन जाईल. तर फौजी साहेबांनी, माझ्या भावानी आणि दोन्ही मुलांनी सगळ्या बॅगवरती घेऊन गेले. मग तर मी त्यांना फक्त उचलू उचलू देत होते. आणि आमचा हा डॉगी डॉन येतो ना, तर त्याच्या हुकीवर आहे, असं कधी मधी येतो तो, असा लाड घालतो, खायला मागतो, खायला दिलं ना खातो, निघून जातो आणि मग पुन्हा 1-2 दिवसांनी येतो. त्याचं असं आहे, मनावर काम आहे त्याचं. तर त्याला काय आम्ही पाळायला वगैरे नाही आहे, पण असं थोडंसं जीव लावतो ना, खायला देतो, असं लाड घालतो, तर तो येतो मग. आणि मस्त तो पण आला की छान वाटतं. तर मुलं पण आले आणि त्यांनी मग सगळ्या बॅगावरती नेऊ लागले. मी फक्त बॅगा त्यांना उचलून दिल्या, बाकी उचललं नाही, कारण फौजी साहेब मला अजिबात असं जडीपाचं काम करून देत नाही, कारण माझ्या मणक्यामध्ये 2 ठिकाणी गॅप होता, मला खूप त्रास व्हायचा आणि 2-3 ऑपरेशन पण झालेले आहेत माझे. त्यामुळे ते बोलतात की तू फक्त आम्हाला गाईड करत राहा, असं करा तसं करा, बाकी तू काही जडीपाचं काम नको करू, तू आम्हाला खाऊ पिऊ घालते ना बाई, तेवढंच लय झालं आमच्यासाठी.
ते काढायचे. आता याला कसं न्यायचं खाली, मला वाटतं याची माती आहे ना इथं सगळी काढावं खाली आणि हे तर मग नंतर
हे चांगलं, हे राहू दे ना.
तर टेरेसवरती पहिल्या झाडाच्या बादल्या होत्या, कुंड्या होत्या ना जुन्या, तर त्या म्हणलं थोडंसं राहू दे इथं, चांगले मस्त वेल आले त्यामध्ये. तर फौजी साहेब म्हणले नाही नाही अजिबात नाही, सगळं नवीनच करायचं. त्या कुंड्या मग रिनोव्हेशनसाठी साईडला ठेवल्या आणि ह्या नवीन बिया आणल्यात फौजी साहेबांनी लावण्यासाठी. पहिल्या होत्या माझ्याकडं जुन्या, पण ते बोलले की आता जास्त दिवसाच्या झाल्यात, त्या काही येणार नाही. तर मग ते नवीन घेऊन आले पुन्हा. तर मग ग्रो बॅगमध्ये मी लागले बिया लावायसाठी. तर मी बिया लावत होते, ते पाणी घालत होते आणि मी थोडंसं बी टाकलं, त्यांना नाही आवडलं मी लावलेलं की ती मग काय करायचे, येऊन ते पाणी सॉरी माती ना असं खालीवर खालीवर करायचे. कारण ज्या बारकाल्या बिया आहेत ना जास्त खाली गेल्यावर ते पण उगत नाही ना, तर ते ऐकतच नव्हते. ते असं म्हणायचे <laughs> चांगलं खालीवर कर व्यवस्थित आणि मग ते येतील. असं फौजी डोकं आहे ना थोडं आडगं पण आहे आणि चांगलं पण आहे बरं का. तर असे डेंजर माणूस आहे ना, तर त्यांनी बसा बसा खालीवर खालीवर केलं आणि पाणी घातलं. असं आहे त्यांचं. काय माहीत आता कसं येतंय ते बिया. तर मी बिया लावत होते आणि ते पाणी घालत होते आणि नाही आवडलं की त्यांना मी लावलेलं, मग ते पुन्हा माती हलवत होते. असं आमचं दोघांचं चालू होतं. तर प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडणं तर होतातच, पण आमच्यात ना म्हणजे तू तू मी मी झालं ना तर त्यांना 5 मिनटंसुद्धा बोलल्याशिवाय होत नाही. ते म्हणतात बाई मला एक वेळेस जेवण नको देऊ, पण माझ्यासंग काय आबुला धरू नको, तू माझ्यासंग बोल, नाही तर मग मला घर खायला उठल्यासारखं होतं. असं आहे त्यांचं. तर त्यामुळं काय होतं, किती राग आला असला ना मला कधीमध्ये असा राग येतोच, पण ते असं आबुला धरूनच देत नाही मला, लगेच बोलायला लावतात. आमच्या लग्नाला 22 वर्ष झाले, पण एकही दिवस असा गेला नाही की आम्ही बिन बोलल्याचो कधी राहिलो होतो एक दिवससुद्धा. त्यामुळं काय होतं, आमचं कधी तू तू मी मी झाली ना की आम्ही लगेच विसरून जातो. माझ्या तर लक्षात राहत नाही की आमचं काही भांडण झालं होतं, त्यामुळे आम्ही लगेच विसरून जातो आणि एकदम मित्रमैत्रिणीसारखं गुणागोविंदाने एकत्र राहतो. तर असं असलं ना की संसार छान होतो मग. तर नवीन बिया आणल्या होत्या ना फौजी साहेबांनी, तर त्या मी लावल्या आणि ज्या जुन्या होत्या ना माझ्याकडं त्या पण मी घेऊन आले वरती लावण्यासाठी. मग तर त्यांनी मोजके मोजकेच बिया आणल्या होत्या, माझ्याकडं बऱ्याचशा होत्या गावाकडून आणलेल्या.
शापू आंबट चुका एका याच्यात शापू टाका आणि एका याच्यात आंबट चुका टाका, एका याच्यात टाका.
दे इकडे.
आणि हे बघा, हे आंबट चुका, तर एका याच्यात आंबट चुका टाकते. त्याला पालक पालक आहे पालक.
पालक आहे का? नाही ते सेम आहे, काय नाही.
जरा मेथी दाखव. मेथीचं बी भाचीने दिलं होतं, तर ते पण आहे. तर एका याच्यात टाकले राजू धरे, असं पांगून हे कर.
कधी इकडे लावाय टाकून इकडे.
हे बघ दोडक्याच्या बिया.
इकडे इकडे ते
हा धरा. मला वाटतं एक घोसळ आहे आणि ते दोडकं आहे, आणि याच्यात पण बिया सापडल्या. दमा ह्या पण देते एक एक दोन. ते घोसळ हे दोडकं आहे, बियामध्ये फरक नाही कळत बा.
मोठे झाले का त्या बादल्या आपण खाली करणार आहे. याच्यात माती भरून ठेवा आता तोपर्यंत मोकळ्या करणार आपण ते झाडाच्या खराब झाले त्याच्यात माती भरून तोपर्यंत हे रोपं उगून येतात. मग टमाटरचे रोपं हे वेगवेगळे करावं लागते, टमाटर वांगी, मग ते त्याच्यात लावू दोन दोन रोपं असं करू तोपर्यंत येते रोपं आहे ना राजू.
चालते ना. हा
बाकीच्या बॅग मागवल्या का मग ते बाकी जे झाडं मागवलेत ना आपण बिया झाडांच्या त्या लावत्या.
चालते ना.
कोणत्या कोणत्या घेते?
ह्या दोन पामट्या
पामट्या, हा घेवर पामट्या हा जाऊ दे वर.
है ना, मोकळा राडा दिसतोय जास्त नको, पावसाळ्यात भीती वाटती नाही का, पावसा पाण्याचं इचू काट्याची भीती वाटती, थोडस मोकळं केलेलंच बरं.
हा इथं लय पामट्या आहेत. हा जाऊ दे वर.
जरा हे आकाश
आकाश चल.
हळू जा कुंडू.
तर आता वरती टेरेस किचन गार्डन बनवायचेच आहे. तर खालच्या कुंड्या आहेत ना जास्तीच्या, त्या कमी करा म्हणलं जरा, खालच्या वरती नेऊन ठेवा, कारण खाली ना जागा खूप अशी कमी पडती गाड्या लावण्यासाठी. 4 टू व्हीलर, एक मोठी गाडी सगळं पॅक होऊन जातं. आणि त्यातली त्यात आता इचू काट्याचं भीती वाटते, कारण पावसाळा चालू आहे. आमच्या इकडं मोकळं वातावरण आहे ना, तर पाहुणे खूप निघतात आमच्या इकडं. आणि एका ताईंनी कमेंट पण केली होती की वेलामध्ये साप वगैरे घुसतात, तर तेव्हापासून मला भीतीच वाटायला लागली, कारण आमच्या इकडं तुम्ही बघू शकता इतकं मोकळं वातावरण आहे ना, 2-3 दिवसाला म्हणलं तरी पाहुणा दिसतोच एखादा. तर आम्ही काय करतो, घराच्या साईडने थोडंसं थाईमीठ टाकतो ना, तर ते आतमध्ये काही एवढं दिसत नाही तर, पण तरी पण म्हणलं काय सांगता येतं इचू काट्याचं, त्यामुळं म्हणलं कमी करावं कुंड्या. मग मुलांनी वरती आणल्या कुंड्या सगळ्या झाडांच्या आणि असं थोडंसं ठेवून द्यावं म्हणलं. तर भाजीपाला लावायचा आहे अजून, अजून बॅग मागवल्यात, पण त्या येऊपर्यंत म्हणलं चला थोडंसं इथं सजूया असं आणि छान वाटन. तर फौजी साहेब म्हणले की आपल्याला बनवायचं टेरेस गार्डन, तर एकदम मस्त परफेक्ट बनवू. तर पाहूया त्यांच्या डोक्याडोक्याने आता काय होतंय ते, कारण त्यांना झाडांचं खूप माहिती आहे आणि म्हणजे त्यांना आवड पण आहे. मला तर आवड आहेच, पण ते फौजमध्ये असल्यामुळं त्यांनासुद्धा झाडांची खूप आवड आहे. तर आता अशा ह्या ग्रो बॅग लावून दिल्यात आणि झाडं पण थोडेसे सजवले. तुम्ही बघू शकता किती छान वाटते. तर भरपूर कामं झालं होतं. मुलं म्हणले बस आता आम्ही दमलो, मग त्यांना चहा पाणी करून दिलं मी आणि त्यानंतर मग बाकी स्वयंपाकाला लागले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळचं दाखवते मी तुम्हाला आता. हे आहे सोमवारचं, म्हणजे आज सकाळचं. तर सकाळी म्हणलं ह्या कुंड्या ज्या राहिलेल्या आहेत बाकीच्या त्या सेट करून घ्यावं व्यवस्थित. आणि पालापाचोळा गळायला होता कुंड्यांच्या आसपास, कुंड्यांच्या बाजूला असं आडमोरी पडलेलं होतं, ते झाडून घ्यावा आणि बाकीच्या कुंड्या व्यवस्थित लावून द्यावा. तर कसं आहे ना, मला व्हिडिओ ज्या दिवशी शूट केला ना त्या दिवशी टाकायला अजिबात जमत नाही. शूट करायचा, एडिट करायचा, घरातली कामं असतात, त्यामुळं आज जर व्हिडिओ शूट केला ना दुसऱ्या दिवशी तो पडतो किंवा तिसऱ्या दिवशी पण पडतो कधी कधी, कारण एडिट करायला वेळ लागतो आणि घरातले कामं असतात, त्यामुळं कधी कधी लेट पण होतं व्हिडिओ टाकायला. तर मी हा रविवारचा व्हिडिओ आहे आणि हे मी करते ना कुंड्या सेट करते, तर हे आहे आज सकाळचं. तर काही व्हिडिओ मी रात्री एडिट केला आणि काही व्हिडिओ सकाळी एडिट केला असे माझं. तर सगळ्यात पहिलं महत्त्व मी माझ्या घरातल्या कामाला देत असते, कारण स्वयंपाक जर सगळ्यात आधी झाला ना तर मुलांनाही कॉलेजला जायचं असतं, यांना ड्युटीवर जायचं असतं. स्वयंपाक झाला की मग यांना वाटं लावलं की बाकीचं काम मी करत बसते मग.
तर बाकीचं असं बाहेरचं झाडून झुडून, झाडांचं, भांडे, कपडे, त्यानंतर आपला व्हिडिओ एडिटिंग करायचा, व्हिडिओ शूट करायचा, हे नंतर करत असते मी. तर जसा वेळ मिळेल तसं करते. त्यामुळं काय होतं, माझा व्हिडिओ कधी कधी लेट येतो, कधी दिसाडा पडतो, कधी 2 दिवस आड पडतो, असं असतं. तर तुम्ही बघू शकता बऱ्याचशा कुंड्या इथं कमी केल्यात मी आणि जे खाली कुंड्या ठेवलेल्या होत्या ना झाडाच्या, ते मी कठडीवरती ठेवल्या, सगळं मोकळं केलं आहे. कारण टू व्हीलर 3 होत्या, एक मोठ्या मुलाची, एक माझ्या भावाची आणि एक फौजी साहेबांची आणि एक छोट्या मुलाला गाडी पण घ्यायची, तो त्याची ह्या वर्षी 10वी झाली, तो पण कॉलेजला जातो. तर दोन्ही मुलांचे वेगवेगळे कॉलेज आहेत ना, तर दोन्ही मुलांना 2 गाड्या लागतात. फौजी साहेबांना एक लागती, माझ्या भावाला 4 टू व्हीलर आणि एक मोठी गाडी लागायची. इथं सगळं पोर्चमध्ये वगैरे सगळं भरून जातं आणि कुंड्यांनी थोडीशी अडचणच होत होती. पण चला, झाडं आपले जास्त अप्रूप आहेत आपल्याला, त्यामुळं चालून घेत होतो. तर आता टेरेस गार्डन किचन म्हणजे टेरेस किचन गार्डन करायचेच आहे. तर मग कुंड्या थोड्याशा कमी केल्या, वरती ठेवल्या आणि या बारकाल्या कुंड्या इथून बघू शकता असं काठडीवरती ठेवल्या मी आणि खाली सगळा स्पेस आता मोकळा केला आहे. आता ही पोर्च मला अशी घासून काढावं लागेल मातीची, तर ती निघून जाते पटकन. तर तुम्ही बघू शकता बरेचसे झाडं आता कमी केले आहेत, वरती नेलेत सगळे. आता याच्यामध्ये अजून कुंड्या जरा रिन्युएशनला आहेत, त्यामधली माती बदलायची आहे, पण ती आता करण नंतर. आणि जे खाली झाडं ठेवलेत ना मी आता, ते सगळे सावलीचे झाडं आहेत. स्नेक प्लांट मोठाले छोटाले, मनी प्लांट वगैरे सगळं हे खाली ठेवले मी आता, बाकीचं सगळं वरती नेलं आहे. तर व्हिडिओ मी इथंच एंड करते आता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.